रिवेंजट्रेडिंग, बदला घेण्याची वृत्ती. एकाच ट्रेडमध्ये असताना त्याच ट्रेडमधून नुकसान असेल तर प्रॉफिट करून घेणे एकाच ट्रेडमधून आपल्याला पाहिजे असतं, तर तसं करायचं नाही मित्रांनो. लास्ट टाईम माझ्या स्वतःकडून पण ही चुकी झाली होती, त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला सांगतोय. मी एक स्टॉक बाय केला होता. त्या स्टॉकमध्ये ॲक्च्युली तो त्यावेळेस बाईंग ट्रेंड नव्हता, तरी पण मी तो स्टॉक बाय केला. बाय केल्यानंतर त्या स्टॉकमध्ये मी ॲग्रेसिव्हली जास्तीत जास्त क्वांटिटी वाढवत गेलो. त्याच्यामुळं माझं नुकसान झालं खूप जास्त प्रमाणामध्ये. जे माझं नुकसान व्हायचं होतं ते खूप जास्त मोठ्या प्रमाणात झालं. तर ह्याच्यामध्ये काय झालं की मी त्या स्टॉकमधून फक्त रिव्हेंज घेण्याचा प्रयत्न करायला लागलो की बाबा माझं नुकसान जर ह्या स्टॉकमध्ये झालेलं आहे तर मी ह्याच्यातूनच जास्त मला फायदा झाला पाहिजे. ॲक्च्युली त्याच्यामध्ये मला एक चांगली मोठी शिकवण मिळाली की रिवेंजट्रेडिंग करण्यापेक्षा मी जर त्या ठिकाणी थांबलो असतो व थांबून जर काही दिवसानंतर दुसऱ्या ट्रेडमध्ये जर मी दुसऱ्या स्टॉकमध्ये किंवा दुसऱ्या ट्रेडमध्ये जर मी हे केलं असतं तर त्याच्यापेक्षा जास्त पैसे कमवले असते. पण ह्याच्यामध्ये असं झालं की नुकसान जास्त झालं प्रॉफिट होण्याच्या बदल्यात. तर मित्रांनो, तुम्ही पण ह्या गोष्टी टाळा आणि तुम्ही पण रिवेंजट्रेडिंग करू नका. Thank you.